शेतावर चक्कर, निसर्गाची गोडी. तुम्ही निसर्गाच्या कुशीत हरवून जाण्याची इच्छा ठेवतात का? उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचा मळा ॲग्री टुरिझममध्ये आपल्या कुटुंबासोबत एक वेगळा अनुभव घ्या. खास उन्हाळा धमाका ऑफर, फक्त दोनशे रुपयात स्विमिंग, रेन डान्स आणि गोलंबस राईड. थंड पाण्यात खेळा आणि मजा करा. पावसाच्या सरींमध्ये नाचून निसर्गाचा आनंद घ्या. रंजक आणि रोमांचक राईडमध्ये मजा करा. पत्ता: रुई छत्तीशी, नगर सोलापूर रोड, अहिल्यानगर. नगरपासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावर. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर पंचवीस वीस किंवा सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव डबल शून्य.
नगर तालुक्यात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीमालाबरोबरच जनावरांचेही मोठे नुकसान झाले आहे. खडकी गावात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पाहणी दौऱ्यादरम्यान शकुंतला कोठुळे या वृद्ध आजींनी आपली कैफियत मांडताना त्यांना अश्रू अनावर झाले. खडकी गावात त्यांची अडीच एकर शेती असून त्यांच्या मुलाने शेतीसाठी कर्ज काढले होते. मात्र कालच्या पावसामुळे स्टार्टर, पाण्याची पाईपलाईन आणि शेतातील माती वाहून गेली आहे. पिकांना टाकलेले खतही वाया गेले आहे. पालकमंत्र्यांनी नुकसान भरपाई करण्याचे आश्वासन दिले असून लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा या कोठुळे आजीने व्यक्त केली आहे. आमचं आजचं उत्पन्न जातंय, उद्या जर पिकाला पाणी द्यायची वेळ आली तर साहेब कधी भरपाई देणार आणि आम्ही कधी कसं पाणी भरणार, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
पण पाईपलाईन वाहून गेली, एक चार हजाराचा टाटर वाहून गेला. माझ्या लेकाने रात्री जेवला नाही, सकाळी बी जेवला नाही माझा लेक. मी सकाळी त्याला म्हणाय गेले, अरे हाने बाबा जेव दोन घास, तर माझ्या पुढं तोंडात हाणून घेत. म्हणलं कर्ज काढू काढू धावतोय मी, मी कर्ज काढू काढू करतोय आणि ती कवर करू आता काय शेभर कर्जच फेडू. सांगितलं सांगितलं असं सांगितलं, ते म्हणले आपण पोयटा वगैरे भरून घेऊ, पण आजची उत्पन्न जाते ना. आज घरात पंचवीस किलो मुगाचं बी आणून ठेवलंय परत तेरा दिवशी. याच्यात त्या दिवशी कोणाला बी विचारायचं, याच्यात दीडशे गोणे खताची टाकली आणि लगेच मागं ट्रॅक्टर कुठून अमरावतीवरून ते लोक बोलिवले, त्यांना एस टी खात्यात पैसे टाकून घरी माणूस नाही काम करायला. आता ती खतं गेलं आणि पाईपलाईन गेली, त्या झाडात तुकडे तुकडे होऊन पडली इकडं खाली. साहेब म्हणले कोयटा भरून देऊ आणि पाईपलाईनीचं बी दुरुस्त करू आपण, पण उद्या जर पाणी द्यायची पाळी आली तर साहेब कवा द्यायचे आणि आम्ही कसं कशाने भरायचं.
खास थंडगार गारवा, सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.